नाभिक समाजाचं आराध्य दैवत असलेल्या श्री संत सेनानी महाराज यांच्या पुण्यतिथी निमित्तानं धुळे शहर नाभिक समाजाच्या वतीनं सेनाजी महाराज पालखी मिरवणूक आणि महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं. शुक्रवारी सकाळी शहरातील केशव गार्डन येथील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासमोरून सेनाजी महाराजांची पालखी मिरवणूक काढण्यात आली. टाळ मृदुंगाच्या गजरात विधिवत महाराजांच्या प्रतिमेचं पूजन करून या पालखी सोहळ्याला सुरुवात झाली. यावेळी हरिभक्त परायण प्रसाद महाराज अजनाडकर यांच्या कीर्तनाचं आयोजन करण्यात आलं होतं.
आज या ठिकाणी दिनांक तीस तीस ऑक्टोबर रोजी संत सेना महाराजांची पुण्यतिथी धुळे शहर नाभिक समाज व धुळे दुकान धुळे शहर दुकानदार संघटनेच्या वतीने आयोजित करण्यात आलेली आहे. तरी या कार्यक्रमासाठी धुळे शहरातील सर्व समाज बांधवांनी देणगी स्वरूपात व वस्तू स्वरूपात या कार्यक्रमाला मदत केलेली आहे आणि दरवर्षाप्रमाणे याही वर्षी कानुश्री मंगल कार्यालय येथे हा कार्यक्रम संपन्न झालेला आहे. या ठिकाणी कीर्तनाचा देखील सहभाग केलेला आहे आणि दुकानदार संघटनेचे अध्यक्ष राहुल भाऊ सूर्यवंशी यांच्या नेतृत्वात हा कार्यक्रम आज या ठिकाणी पार पडलेला आहे आणि सर्व वरिष्ठ मंडळींनी आम्हाला या कार्यक्रम या कार्यक्रमासाठी सहकार्य केलेलं आहे. तरी या कार्यक्रमासाठी सर्व समाज बांधवांची उपस्थिती लाभलेली आहे व कार्यक्रमाची सांगता देखील कानुश्री मंगल कार्यालय या ठिकाणी होणार आहे.
कुठले महाराज?
एक एक संत सेना महाराजांच्या पुण्यतिथीच्या पालखीचे जे आयोजन आहे ते केशव गार्डन पासून तर कानुश्री मंगल कार्यालय या ठिकाणपर्यंत कार्यक्रमाचं आयोजन झालेलं आहे. आणि या कार्यक्रमामध्ये कीर्तनकार कीर्तनकार जे उपस्थित झालेले आहे ते विश्व हिंदू विश्व हिंदू परिषद धर्माचार्य हरे अ प प्रशांत महाराज अजनाडकर यांच्या कीर्तनाचा कार्यक्रम या ठिकाणी झालेला आहे.
छत्रपती शिवाजी महाराज पुतळा, जुना आग्रा रोड, पाच कंदील, कराचीवाला खुंट, महात्मा गांधी पुतळा मार्गे एकविरा माता मंदिरासमोरील कानुश्री मंगल कार्यालय या ठिकाणी या पालखीचं समारोप करण्यात आला. या पालखी सोहळ्यामध्ये नाभिक समाज बांधव मोठ्या संख्येनं सहभागी झाल्याचं बघायला मिळालं. सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.